सटाणा शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानाला काल संध्याकाळी 8:30 वाजताच्या सुमारास आग लागली. पोलीस स्थानकाजवळील वृंदावन मार्केट शेजारील दोन दुकाने, ज्यामध्ये S2 mobile shoppe व राज कलेक्शन अशा दोन दुकाना होत्या, त्यांना आग लागली आहे. ज्यामध्ये स्वामी कलेक्शनमधील कपडे दुकान 20 ते 25 लाख रुपयाच्या किमतीचं माल जळून खाक झाले. आगीचे वृत्त समजताच सटाणा नगरपालिका अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. आग नेमकी कशामुळे लागली हे दुकान मालक कृष्णा सोमनाथ जगताप यांच्याकडून घेतलेल्या मुलाखतीमध्ये अस्पष्ट सांगण्यात आले. रात्री 8:30 ते 9 वाजेदरम्यान आग लागली असे दुकान मालकाच्या निदर्शनात आले. मुख्य बाजारपेठ दुकान असल्याने खूप गर्दी जमा झाली होती. त्यामुळे प्रशासनाला आग विझवण्यासाठी अडचणी येत होत्या. मुख्य बाजारपेठेत असलेल्या दुकानाला आग लागल्याने अन्य दुकानांना आगीची झळ पोहोचू नये यासाठी अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले. प्रतिनिधी गणेश खांडवी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.